नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये, जिथे आपण पाहणार आहोत की आज अन्न व नागरी पुरवठा विभाग जे आहेत तर यामध्ये जवळपास एक चांगली भरती आलेली आहे. शिपाई पदं जी आहेत ना तर ती भरती आलेली आहे. 22 पदं जी आहेत ना तर ती भरली जाणार आहे. आणि हा जो GR आहे तर हा GR देखील आपण डिटेल म्हणजे कोड करणार आहोत. I hope की तुम्हाला लोकांना आवाज माझा व्यवस्थित येत असेल. तर पूर्वी आपली सरळ सेवा भरती आहे 2025-26 साठी ही 999 मध्येच बॅच आहे. जर तुम्हाला बॅच जॉईन करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ॲप्लिकेशन डाउनलोड करा. काही दिक्कत डाऊट कोणी परेशानी आली तर 7066 155 355 या नंबरवरती तुम्ही रीच आउट करू शकता. आणि मी माईकच लावलेलं नाही, वा, याला म्हणतात काम. चला परत एकदा लाईव्ह घेऊ, हरकत नाही. आशा करतो की आता आवाज व्यवस्थित येत असेल. बघा, अन्न व नागरी पुरवठा विभागामध्ये ही जी नवीन भरती आहे ना तर ती आलेली आहे आणि यामध्ये 22 रिक्त पदं जी आहेत ना तर ती भरल्या जाणार आहे. स्पेसिफिकली शिपाई पदं आहेत. 10वी 12वीचं एज्युकेशन जरी असलं तरीही तुमचं यामध्ये सिलेक्शन होऊ शकतं. तर या पदाविषयी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपली ही जी बॅच आहे याचं तर प्रमोशन केलेलंच आहे. बघा, आता हा एक क्षेत्रीय पुरवठा यंत्रणेतील पुरवठा हा एक काय आहे, GR आहे. आणि हा कधीचा आहे, 20 नोव्हेंबरचा आहे. कधीचा आहे, 20 नोव्हेंबरचा आहे. आणि यामध्ये काय सांगितलेलं आहे, क्षेत्रीय पुरवठा यंत्रणेतील पुरवठा कार्यालयाच्या आस्थापनेवरील शिपाई गट ड चं पद आहे. कुठलं, गट ड चं पद आहे. संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जीवित करण्याबाबत, म्हणजे ही जी जागा आहे ही फक्त आणि फक्त अनुकंपासाठी आहे आणि ही जागा जी आहे या पुनर्जीवित करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ही जी पदं आहेत, शासनाने अगोदर निर्णय घेतला होता की ही पदं आपण परत भरल्या जाणार नाही. आताचे जे लोक आहेत ते या पदावर रिटायर झाले की ते पदसुद्धा रिटायर होणार आहे, एक्सपायर होणार आहे. पण आता त्यांनी काय केलेलं आहे की हे पुनर्जीवित करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये नेमकं महत्त्वाचं काय आहे, विभागाच्या संदर्भ 1 मधील शासन निर्णय 18/4/22 अन्वये अधिक कार्यालयाच्या सुधारित आकृतीबंध तयार करण्यात आलेला होता आणि सुधारित आकृतीबंधानुसार अधीनस्थ विभागीय स्तरावरील पुरवठा कार्यालयातील संवर्गनिहाय पदसंख्या निश्चित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर हे 2022 नुसार काय आहे की बाबा सगळ्या डिपार्टमेंटमध्ये किती माणसं असायला पाहिजे ही आहे. त्यानुसार <clears throat> संदर्भ 6 आणि 10 येथील पत्रान्वये सिंधुदुर्ग, सातारा, धाराशिव, बीड, पुणे येथील जिल्हाधिकारी पुरवठा विभाग यांनी सादर केलेला प्रस्ताव विचारात घेऊन आकृतीबंधात गट ड संवर्गातील जेवढी पदसंख्या मृत घोषित केली आहे, ठीक आहे, त्या पदसंख्येच्या मर्यादेत प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांच्या संख्या विचारात घेऊन तेवढी पदे अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जीवित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे शासनाने आता यावर्षी जे 10,000 जे अनुकंपावरती जे लोक आहेत त्यांना जी भरती दिलेली आहे तर त्या संदर्भात हा एक मेजर असं अपडेट असं म्हणता येईल. कारण की एक पद जे ज्यांनी एक्सपायर केले होतं, रिटायर केले होतं आणि ते पद यानंतर कधी भरलं जाणार नाही, तर हे जे पद आहे तर हे यांनी परत आज काय केलेलं आहे की पुनर्जीवित केलेलं आहे. म्हणजे एक प्रकारचे प्रशासकीय मनमानी जरी म्हटलं तरी चालेल. अनुकंपाचे जे लोक आहेत किंवा जे विद्यार्थी लागणार आहेत त्यांच्याबद्दल सहानुभूती आहेच, पण आपण आपल्या पद्धतीनं हे या गेमचे जे नियम आहेत हे जर तोडून मोडून जर आपल्यासाठी करत असेल ना तर नक्कीच यामध्ये शंका कुशंका नॉर्मली लोकांच्या मनात येऊ शकतात. क्रिकेटमध्ये अंपायर काय असतात की बाबा कोणी चिटिंग करू नये, व्हाईट बॉल नो बॉल वगैरे असू म्हणून, राईट. विचार करा, क्रिकेटमध्ये साध्या गेममध्ये चिटिंग होते, आपण गल्लीत जरी खेळत असेल तरी अंपायर ठेवतो. यांच्याकडे पाहणार आहे का कोणी? आहे कोणी पाहणार? मग घोटाळे करणार नाही कशावरून? तर सांगायचा उद्देश की हे जे आहे तर हे एक प्रकारची प्रशासकीय मनमानीच आहे. याविरुद्ध जर समजा कोणी कोर्टात गेलं की अगोदर सांगितलेलं आहे की बाबा हे मृत घोषित केलेले आहेत, यानंतर हे पद येणार नाही आणि लगेच 10 पद आलेले आहेत. म्हणजे जी नवीन जी सरळ सेवेची जी म्हणा किंवा MPSCतून सरळ सेवेची जी अन्न व पुरवठा विभागाची जी मोठी भरती येणार आहे तर त्या संदर्भात गोरगरीब मुलांना ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे त्यांना एक चान्स, नोकऱ्या नाही मागत, फक्त एक चान्स का होईना पण त्यांना असायला पाहिजे असं आहे. तर या पद्धतीचं आहे. तर यामध्ये एकूण बघा आता धाराशिव प्रतीक्षा सूचीतील एकूण 22 पदे जे अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जीवित करण्यास खालील अटी व शर्तीच्या राहून निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे काय आहे की 22 पदं जे आहेत तर ते त्यांना काय केलेले आहे, मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये बघा आता कुठं कुठं किती आहे. जिल्हा पुरवठा कार्यालय सिंधुदुर्ग, पदनाम शिपाई, पद मंजूर किती आहेत, 25 आहेत, ठीक आहे. आणि <clears throat> पुनर्जीवित 8 करण्यात आलेली आहे आणि इथं किती 8 आहेत, ठीक आहे. जिल्हा पुरवठा कार्यालय सातारा 38 पदं आहेत, इथं 2 पुनर्जीवित केलेले आहेत. जिल्हा पुरवठा कार्यालय धाराशिव इथं 27 आहे, जिल्हा पुरवठा 36 आणि हे 33, म्हणजे हे जवळपास 22 जे आहेत तर हे पुनर्जीवित केलेले आहेत. आणि हे जी पदं आहेत आता यापैकी हे 25, 38, 27, मला पटकन एकदा बेरीज करून सांगा, मी तुम्हाला सांगतो की या विभागामध्ये शिपाईची किती पदं रिक्त आहेत. चला 25, 25, 38, 27, 36, 33. मी इंग्लिशचा मास्तर आहे, गणित माझं कच्चं आहे. <coughs> 33, 33, 66, 66, 67, 66, 69, 69, 70, 70, 70 आणि 26, 70, 80, 90, 96, 96, 96 आणि 4, 100, 100 आणि 34, 134, 134, 25, 35, 35 आणि 24, 35 आणि 20, 35, 45 55 156, 156 पदं आहेत. किती? 156 पदं आहेत. ठीक आहे, 156 पदं आहेत. त्यापैकी 22 जी आहेत ना तर ती पुनर्जीवित करण्यात आलेली आहे. 156 आता भरल्या जातील की नाही, यापैकी किती लोक सध्या रुजू आहेत आणि याच्यासाठी नवीन जाहिरातीमध्ये किती पदं येऊ शकतात हे देखील यांनी स्पष्ट होऊ शकतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा हा GR आहे. ठीक आहे, काही विशेष असं काही सांगायसारखं नाही आहे, फक्त एवढं आहे की हा 20 तारखेचा GR आहे. ठीक आहे, याची PDF जी आहे तर ती तुम्हाला संध्याकाळपर्यंत म्हणा किंवा आज उद्या तुम्हाला आपल्या याच्यावरती येऊन जाईल. ठीक आहे, चला आता मला आज्ञा घेतो तुमची. एखाद दोन काही प्रश्न असले तर प्रश्न घेऊया. सर्वात मोठी भरती कधी होईल आणि कृषी विभागाची जाहिरात येईल का? कृषी विभागाची देखील जाहिरात येणार आहे. आवाज येत नाहीये? अरे देवा, आता तर येत असेल ना? हां सर, आरोग्य विभाग भरती जून नंतर जाणार आहे का नवीन ग्रॅज्युएटला भरती येणार आहे? बघा, आरोग्य विभागाची जी आहे नंतर ते फेब्रुवारीच्या नंतर चांगली हालचाली दिसतील. ठीक आहे, चला लाईव्ह असताना तुम्ही तुमचे प्रश्न विचारले, कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता नंतर. आतापुरतं एवढं.